हाऊसिंग सोसायटीमध्ये मी राहते. निसर्ग आणि मानव यांचा अतूट संबंध आहे. हा संबंध बदलत्या काळाप्रमाणे जरी बदलत आला असलेला तरी हा बदल अनुकूलतेकडे झुकणारा असायला हवा. पण आज मात्र दुर्दैवाने हा बदल प्रतिकूलतेला चालना देणारा ठरत आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे. या विश्वाच्या अनंत पसाऱ्यात इतर आवश्यक घटकप्रमाणे मानवी जीवन त्यांच्या रक्षणासाठी आणि संविधानासाठी वृक्ष, वनस्पती व प्राणी यांच्याही मोलाचा वाटा आहे. अनेकानेक वनस्पतीजन्य पदार्थातून माणसाला रोगप्रतिकारक औषधी उपयोग गुणकारी गोष्टींचा पुरवठा तर होतोच, परंतु प्राणीविश्वाला जीवन जगण्याकरिता त्यांच्या खोदऱ्यांचा पुरवठाही होत असतो. मानवी जीवन सुरक्षित, उत्सवदायक व ऊर्जादायक होण्यासाठी या गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. या गोष्टी निसर्गात पुरुषाला प्रमाणे उपलब्ध नसतील तर मनुष्य जीवनाबरोबरी प्राणी विश्वाच्याही जीवन धोक्यात येईल. आयुधिक किरणांच्या प्रभावात आणि आयोधीकरणाच्या नादात क्षणिक व लाभकरिता मानवाकडून करण्यात येणारी अत्यंत वृक्षतोड, त्यामुळे गतीने नष्ट होणारी वनस्पती आपल्याला सभोवतीचे पर्यावरण समतोल बिघडण्यास कारणीभूत ठरत आहे. सरसच गावात घुसून सात जनावरांची बळी घेणारा जळगाव इथला बिबट्याचा आणि मुंबईसारख्या महानगरीत अंधेरी, मुलगेडी आणि बेळवाडीसारख्या भागात दिसून येणारी बिबट्यांचा.